एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे, एका दागिन्याचा व्यापारी किमतीवर वीस टक्के सूट देतो तरीही त्यास सोळा टक्के नफा होतो. जर दागिन्याची छापील किंमत आठशे सत्तर रुपये असेल तर खरी किंमत, ॲक्च्युली ते खरेदी पाहिजे होते, खरेदी किंमत किती आहे? जर त्याची छापील किंमत आठशे सत्तर असेल तर खरी किंवा खरेदी किंमत, खरी पण म्हणू शकता किंवा मूळ किंमत पण म्हणू शकता. मूळ किंमत, खरी किंमत, खरेदी किंमत या तिन्ही गोष्टी एकच झाल्या. ठीक आहे, तर ही किंमत किती आहे असं विचारलेलं आहे. तर बघा, अशा टाईपचे गणितं तुम्ही दोन तीन पद्धतीने सोडू शकतात. तर आता आपण सर्वात प्रथम शॉर्ट ट्रिक घेऊया, ज्याच्यासाठी विद्यार्थी खूपच उत्सुक असतात. शॉर्ट ट्रिक काय आहे बघा, छापील किंमत लिहायची इकडे, छापील किंमत, आणि दुसऱ्या बाजूला लिहायचं आहे तुम्ही काय, ते रेशोमध्ये घ्यायचं आहे मूळ किंमत किंवा खरेदी किंमत, खरेदी किंवा खरी किंमत. ठीक आहे, ही किंमत. आता छापील किंमत, आता हे दोन्ही कशात ते टक्क्यात आहे. छापील किंमत काय शंभर आणि इकडे पण काय लिहायचे शंभर. तर छापील किंमत कसे असते, मूळ किमतीपेक्षा कमी असते. छापील किमती म्हणजे काय, तर M R P, maximum retail price. कोणतीही वस्तू उचलली तर त्यावरती एक प्राईज लिहिलेली असते. मोबाईलचा बॉक्स जरी उचलला तुम्ही वीस रुपये वीस हजार रुपये मोबाईलचा प्राईज असेल, पण तुम्हाला विकताना कितीला विकतात, पंधरा हजार, सतरा हजार, अठरा हजार अशाला विकतात. तर ही छापील किंमत समजा कशी असते, जास्त असते. तर तुम्हाला जो काही नफा झालेला आहे तो छापील किमतीमध्ये ॲड करायचा आहे. म्हणजे शंभर, दोन्ही साईडला शंभर लिहून घेतले, त्यास नफा किती झालेला आहे सोळा टक्के. तर सोळा टक्के हा काय आहे, ह्याच्यामध्ये ॲड केलेला आपण नफा आहे. ठीक आहे, हा नफा आहे. आणि मूळ किंमत कशी असते, सर्वात कमी असते. म्हणून ह्याच्यामधनं काय करायचं आहे, जी सूट आहे, सूट आहे म्हणून काय करतो आपण, वजा करायचं. काय तर किती सूट दिली, तर वीस टक्के सूट दिली आहे, डायरेक्ट वीस मायनस करायचे, ही आहे तुमची सूट. आता हे गुणोत्तर असतं एकशे सोळा, शंभर प्लस सोळा किती होतं एकशे सोळा, आणि शंभर वजा वीस किती झाले ऐंशी. तर ह्याला दोघांना चारने भाग देऊया, चार दुनी आठ, खाली उरले तीन, चार नम छत्तीस, आणि इथे किती येतील चार दुनी आठ आणि वीस. म्हणजेच तुम्ही ह्याच्यावरनं म्हणू शकता की तुमची छापील किंमत एकोणतीस रुपये आहे, तर खरेदी किंमत किंवा खरी किंमत किती आहे वीस रुपये. आता गणितात दिलं आहे की एकोणतीस रुपये ही छापील किंमत नसून आठशे सत्तर आहे. बघा आपली छापील किंमत किती आली एकोणतीस रुपये, किंवा तुम्ही असंही घेऊ शकता की एकशे सोळा रुपये तुमची छापील किंमत आलेली आहे. तर आपली किती आली एकोणतीस रुपये, बरोबर किती आठशे सत्तर. तर तुम्हाला विचारलेलं आहे खरी किंमत किती किंवा खरेदी किंमत किती, तर वीस बरोबर किती, इथे काय करायचं आहे तुम्ही तिरकस गुणाकार करायचा आहे.
तर किती येईल? आठशे सत्तर गुणिला वीस भागीला किती? एकोणतीस, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, किती येणार आहे? वीस गुणिला तीस, हा दोन शून्य लिहून टाकू, दोन गुणिला तीन सहा होतात. तर सहाशे रुपये ही काय आली तुमची खरी किंमत किंवा खरेदी किंमत आलेली आहे. ही शॉर्ट ट्रिक झाली. आता ह्याचा कन्सेप्ट समजून घेऊ. बघा, ही थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह मेथड आहे, फक्त कन्सेप्ट समजवण्यासाठी मी ह्या गोष्टी घेत आहे तुमच्यासाठी. आणि एक अजून एक तिसरी मेथड आहे जी तुम्हाला सुटेबल वाटेल. जो शॉर्ट ट्रिक पहिली वाटली काय आणि शेवटची वाटली काय, पण मधली ट्रिक्स हे फक्त तुमच्या कन्सेप्टसाठी सांगत आहे. बघा, तुम्हाला गणित समजलं पाहिजे की काय म्हणणं आहे त्याचं. मी करून तर दाखवलं शॉर्ट ट्रिक तुम्हाला, पण त्याच्यात जर तुम्हाला त्याचा अर्थबोधच नाही झाला तर त्याचा काही अर्थ नाही आहे. ठीक आहे, कन्सेप्ट बघा काय. समजा एखादी गोष्ट आहे, मी घेतली ती दहा रुपयाला, म्हणजे माझी खरेदी झाली की तिची दहाची, आणि मी काय केलं त्याच्यावरती दोन रुपये जास्त करून विकत आहे, म्हणजे किती नफा घेतोय दोन रुपयाचा. म्हणजे काय झालं, ही बारा रुपये माझी काय झाली, विक्री झाली. बारा रुपये काय झाली, विक्री झाली. पण मी त्याची प्राईस किती ठेवली होती, समज मी प्रोडक्ट घेतला दहाला, पण त्याची प्राईस होती समजा चौदा रुपये, तर ही काय झाली त्याची छापील किंमत. छापील किंमत किती रुपये डिस्काउंट दिला मी, दोन रुपयाचा डिस्काउंट दिला हा, किंवा सूट दिली दोन रुपयाचा. छापील किमतीवरती दोन रुपये सूट दिली तर मला काय भेटलं, विक्री किंमत भेटली. किंवा खरेदी किमतीवरती मी दोन रुपये वाढवून विकले तर मला विक्री किंमत भेटलेली आहे. आता बघा, आपल्याला छापील किंमत दिलेली आहे किती, छापील किंमत दिलेली आहे आठशे सत्तर. आता ह्याच्यावरती काय करतोय, वीस टक्के सूट देतोय, तर वीस टक्के सूट. आता ज्याला जी मेथड योग्य वाटते, म्हणजे डायरेक्ट वरती ऐंशी छेद शंभर लिहिले तरी काही फरक पडत नाही, किंवा तुम्ही काय करू शकता बघा, वीस टक्के, वीस टक्के म्हणजे काय, तर हे चिन्ह दिसलं टक्केवारीचं, डायरेक्ट भागीला शंभर करायचं आहे. म्हणजे वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, म्हणजे एक छेद पाच. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की पाच रुपये जर तुमची खरेदी असेल तर एक रुपया काय असेल तुम्हाला सूट दिलेली असेल, सूट असेल. आणि ही काय आहे तुमची छापील किंमत, म्हणजे पाच आणि एक रुपया सूट दिली तर वरती येईल चार. किंवा जर तुम्हाला तसं नाही कळालं तर बघा आपलं काय आलेलं आहे इथे, ही काय म्हटलं मी, ही झाली तुमची छापील किंमत. पाच रुपये छापील किंमत नसून किती आहे, आठशे सत्तर आहे. तर ही काय आहे, एक रुपया सूट दिला, म्हणजे पाच रुपयावरती एक रुपया सूट दिला तर किती रुपयाला विकली मी, चार रुपयाला. चार बरोबर काय, तर ही काय झाली माझी विक्री किंमत.
विक्री किंमत किती जाईल? चार बरोबर एक्स. इथे काय करा, तिरकस गुणाकार करा, किती येईल ह्याचं काहीतरी उत्तर येईल. ठीक आहे, आपण ते आता तुम्हाला हे जरा कन्फ्युजिंग असू शकतं, खूप जास्त कन्फ्युजिंग असू शकतं. तर बघा, जे आपण मेथड वापरतोय मोस्टली तुम्ही त्याच मेथड ठेवा कन्सेप्ट समजेपर्यंत. एकदा तुमचं जर डोक्यात घुसलं हे तर नंतर तुम्हाला काही वाटणार नाही. इथे वीस टक्के सूट दिली म्हणून ऐंशी भागीला शंभर करूया, हे दोन शून्य कटले तर इथे किती येणार आहे? आठी साती छप्पन्न, हातचे किती आले? हातचे आले पाच, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आणि पाच एकोणसत्तर म्हणजे सहाशे शहाण्णव. ही काय झाली तुमची विक्री किंमत झाली. आता ह्या विक्री किमतीवरती काय होत आहे, तुम्हाला नफा होत आहे. विक्री किमतीवरती पण किती टक्के नफा होत आहे, म्हणजे मी जर म्हटलं की मी एक्स रुपयाची गोष्ट घेऊन आलो आहे आणि ती कितीला विकली आहे, सोळा टक्के नफा. सोळा टक्के म्हटल्यावर एकशे सोळा भागीला शंभर करूया, बरोबर किती, तर विक्री किंमत. खरेदी किमतीवरती नफाने विकली तर ती काय होणार आहे, विक्री किंमत म्हणजे सहाशे शहाण्णव. तर एक्स बरोबर किती येणार आहे, सिक्स नाईन सिक्स. हा शंभर तिकडे गुणाकारात जाईल, भागिले येईल एकशे सोळा, एकशे सोळा सोळ सखी शहाण्णव आणि सहा गुणिला शंभर म्हणजे सहाशे. ही काय झाली तुमची खरेदी किंमत. हा झाला तुमचा कन्सेप्ट, हा कन्सेप्ट झालेला आहे. ठीक आहे, आता याला अल्टरनेटिव्ह मेथड काय, वीस टक्के सूट देतो. आता ह्याच्या ही तिसरी मेथड शिकण्याचं कारण काय, तिसरी मेथडमध्ये तुम्हाला रेशो प्रपोर्शनचं सुद्धा एक थोडासा हलकासा टच करून देतो मी, ज्याला आपण मराठीमध्ये गुणोत्तर व प्रमाण म्हणतात. तर गुणोत्तर प्रमाणचा पण एक कन्सेप्ट ह्या ह्याच्यामध्येच क्लिअर होऊन जाईल. बघा, तिसरी मेथड तुम्हाला शिकायची असेल तर शिका, असं काही कंपल्सरी नाही की तुम्ही शिकावून म्हणजे ही मेथड तुम्हाला समजेलच म्हणून, कारण की भरपूर विद्यार्थ्यांच्या निगेटिव्ह कमेंट येतं की काहीच कळत नाही आहे. पण तुम्ही ह्या मेथडने जर करायला लागला तर तुम्हाला कसंही गणित आलं, किती फिरवलं तरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. वीस टक्के सूट दिली तर सूट कशावरती देतो आपण, छापील किमतीवरती. तर वीस टक्के म्हणजे मी सांगितलं आहे की वीस भागीला शंभर करायचा म्हणजे किती येईल, एक छेद पाच. ही काय असते तुमची छापील किमतीवरती सूट दिली म्हणून खालचा भाग काय असतो तुमचा छापील किंमत, म्हणजे पाच रुपये छापील किंमत आहे. एक रुपया सूट दिला तुम्ही तर ती विकता कितीला, तर चार रुपयाला. म्हणजे ही तुमची झाली छापील किंमत, ही झाली तुमची विक्री किंमत. ठीक आहे, हे छापील, हे विक्री. आणि त्यानंतर विक्री किमतीवरती तुम्ही काय करत आहात की सोळा टक्के नफा होतोय, म्हणजे तुमची खरेदी किंमत समजा मी शंभर रुपयाला खरेदी केला तर एकशे सोळाला विकला, सोळा रुपये नफा कमवला म्हणजे सोळा टक्के नफा कमवला. तर सोळा टक्के, आता टक्के दिसला म्हणून काय करतो आपण, भागीला शंभर करतो. इथे चारने भाग देऊया, चार चौक सोळा आणि पंचवीस चौक सोळा. तर इथे काय येईल की तुम्ही खरेदी किंमत, खरेदी तुमचा छेद काय असतो, तुमचा सोळा टक्के नफा झाला आहे, खरेदी ही एवढी झाली, छेद असणार तुमचा खरेदी आणि वरचा भाग काय असणार तुमचा नफा, सूट, तोटा काय असेल तो, तर हा नफा झाला. म्हणजे खरेदी असेल माझी पंचवीस रुपये, तर माझं विक्री किती आहे, तर चार रुपये जास्त विकतोय मी, म्हणजे पंचवीस अधिक चार एकोणतीसला विकत आहे. बघा ही बाजू खाली आहे, ही बाजू खाली आहे, हा जो शेजारचा भाग आहे हा इथे लिहूया एकोणतीस, हा जो शेजारचा भाग आहे तो इथे लिहूया चार. ह्या दोघांचा गुणाकार केला, पाच गुणिला एकोणतीस ही काय झाली तुमची छापील किंमत, चार गुणिला एकोणतीस ही काय झाली तुमची विक्री किंमत, आणि चार गुणिला पंचवीस ही काय झाली तुमची खरेदी किंमत. आता तुमची छापील किंमत किती आहे, पाच गुणिला एकोणतीस नसून किती आहे आठशे सत्तर. आणि तुम्हाला काय म्हटलंय की खरी किंमत किंवा खरेदी किंमत किती, तर चार गुणिला पंचवीस बरोबर किती. इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करूया, तुम्हाला काय भेटेल आठशे सत्तर गुणिला हे सर्व तिकडे चार गुणिला पंचवीस आणि भागीला काय येईल पाच गुणिला एकोणतीस, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी आणि पाच एक पाच, पाच सक तीस. आता यांचा जर गुणाकार केला तर हा किती येणार आहे, पंचवीस गुणिला चार म्हणजे शंभर, शंभर गुणिला सहा म्हणजे सहाशे. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन हे सुद्धा तुमचं उत्तर असेल, म्हणजे आहेच. तुम्ही पहिली मेथड वापरली तरी काही हरकत नाही. बघा तुम्हाला जर तुमचे काही डाऊट्स पाठवायचे असतील तर आपले एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलची एक मेंबरशिप आहे. जर कोणाला मेंबरशिप हवी असेल म्हणजे एखादी चॅप्टर फुल डिटेलमध्ये शिकायचे असतील तर आपले खूप सारे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये फक्त एकोणसाठ रुपयामध्ये हे व्हिडिओज तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तुम्ही फक्त काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला जॉईन केल्यानंतर म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन करायचं आहे. तिथे इथे जॉईन केल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओज दिसतील. आणि जर कोणाला काही डाऊट्स पाठवायचे असतील तर आपलं एक टेलिग्राम ग्रुप आहे ॲट the rate गणितच गणित वन, ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. आणि तुम्हाला तुमची कोणती मेथड आवडलेली आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.